हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आहे, तर आता चालली आहे मी बाहेर. तर आई आणि मी आम्ही दोघी जणी बाहेर चाललो, बाकी कोणी येणार नाही. एवढं मोठं सगळं लष्कर आहे पण तरी कोणी येणार नाही. आई आणि मीच चालत फक्त. पिंकी पण येणार नाही, पिंकी पण बसली आहे घरी. तर तन्मय, आरोही, तनिष्का आहे आणि हिचं तोंड दाखवते तुम्हाला. <laughs> तर आम्ही कुठे चाललो सांगू. तर पहिलं तर जायचं सोनाराच्या दुकानामध्ये, तर काहीतरी घ्यायचं आहे मला. तर काय घ्यायचं आहे हे तुम्हाला कळेलच. काय घेईल काय मला, काय घेतलं तर घेईल, पण घेतलं नाही घेतलं नाही पण घेईल, असं आहे माझं. तर काय घेईल हे तुम्हाला कळेलच. आणि तसं पण खूप दिवसानंतर सोने खरेदी करायला, छोटं मोठं जे काय आहे ते. तर त्याच्यामुळे आईला घेऊन चालले. आणि आज सोमवार आहे, तर कळंब कळंब शहरातला आज मार्केट जे असतं ना सोमवारचं भाजीपाल्याचं, तर ते पण खूप मोठं भरतं. तर ते पण मी तुम्हाला दाखवते, कारण आईसोबत मी भाजी आणायला पण जाणार आहे.
कुठं जाणार आहे नेमकं?
पिंकीला दोन्ही पण जाग्यावर,
कुठं?
कळंबमध्येच. तर कळंबमधलं मार्केट, भाजी मार्केट मी तुम्हाला आज दाखवते की किती गर्दी पण असते.
अगं सोनं घ्यायला का?
कारण मीच खूप वर्षानंतर चालले, तर वर्षानंतर चालले, कारण ह्याच्या अगोदर मी कधी गेलते मलाच आठवत नाही सोमवारच्या बाजारामध्ये मी, कारण
का ग?
नाही आठवत, आता बरेच वर्ष झाले. तिकडे देवांश बसले, इकडे पिंकी बसले, आई तिकडे तयार होईल. आईला मला बोलली चल चल म्हणून, आणि आता स्वतःच उशीर लावायली. मला इतक्या वेळ झालं बोलली चल चल चल, मी तिकडच्या घरात होते तर मी इकडे येऊन उभारले बाहेर, तर आता स्वतःच उशीर लावायला लागले. तर येईल आता ती पण. तर चला पर्स दे माझी, दे लवकर.
बघ हसते मला.
तर
बहीणच आहे, हसलं तर नाही काय.
तीन पर्स आणल्या, त्यातली एकच पर्स मी घेऊन आली आहे सोबत, कारण एक बस झाली. निघालो तर आता आम्ही घराच्या बाहेर आलो आणि एवढं ऊन आहे, पाच वाजले तरी एवढं ऊन आहे, तरी आता थोडंसं कमी झालं, म्हणजे चालताना किमान सावली तरी भेटते, त्याच्यामुळे काय वाटत नाही. आई आईला चष्मा घातल्याशिवाय जमत नाही म्हणून आईने चष्मा घालून येईल. काय ऊन असते एवढं, काय बोलायचं. देवीचं मंदिर, त्यालाच पाया पडते आता, नंतर येते कधी. आता हा रस्ता जो आहे तो मार्केटमध्ये जातो इथून. हे बघा, हा आहे आमच्या कळंबचा सोमवारचा बाजार. फुल एकदम गर्दी. गर्दी बघितलं का किती आहे ती.
काय म्हणले? ही मेथी आहे का? कशी कशी आहे मेथी?
पंधराला पाव, वीस वाली पाव, कुठं वीसच आहे, आपण पंधरा लावली. अहो वीस नाही इकली ताई, आता लावली मी.
इकडे जायचंय का? काय म्हणले?
कितीला पेंडी द्यायची?
अगं घे की मग. गर्दी आहे नुसते बाजारात, लयच गर्दी आहे सोमवारच्या. मी तर एवढ्या वर्षानंतर आले आईसोबत, नाही तर मी कधी यावं. आहेत का मावशी? नाही. शेंगा घ्यायच्यात का? इकडे भेंड गवारीची भाजी घ्यायली आई.
कशी दिली गवारी शेंग?
आमच्या कळंब शहरातील सोमवारचा बाजार. हा
कशी घेतली? कशी आहे? हा हा ते पंधरा रुपये. कशा द्यायच्या? पंचवीसच्या दोन.
कसे लावले वांगे?
झालं सगळं घेऊन, आता फक्त भेंडी आणि अजून एक दोन भाज्या घ्यायच्यात. त्याच्यानंतर त्याच्यानंतर मग निघायचं. गर्दी तर खूप आहे मार्केटमध्ये, अति गर्दी. टरबूज घ्यायचंय, कसं आहे काय मग घे. अजून अर्धा अजून पाव किलो. बाजार करून झाला, आता घरी चाललो. एवढं वजन झालंय. आणि सोनाराकडे जायचं बोलली होती ना, तर सोनाराकडे पण गेले. तर घरी गेल्यावर दाखवते मी काय घेतलं ते, म्हणजे डायरेक्ट घालून चालले, पण घरी गेल्यावर दाखवते. म्हटलं तर घरी गेल्यावर कोण घालणार कोण कोण काय म्हणून. आणि हे बघा एवढी पिशवी भरली, फुल पॅक पिशवी झाली. हात नुसता उघडलं म्हणून म्हटलं तर चलत जाण्यासारखं तर नाही, म्हणून रिक्षात निघालो. तर काय स्वस्त आहे गं इथं तरी, मरणाचं महाग आहे माळव.
काहीच लय महाग आहे मला.
तर आता बाजारातून आम्ही आलो. मार्क बाजार, सोमवारचा बाजार कसला बघितला ना, कळंबचा, एकदम भारी आहे. मस्त ग गर्दी होती चांगली, एवढी मोठी.
पाया पा
आणि मी खूप वर्षानंतर गेलेली. तर ह्या आमच्या वहिनी साहेबांनी घरी आल्यावर बनवलेला आहे चहा. आणि इकडे जी पिंकी आहे ना, ती जरा चहा पीत बसली इकडे.
बिझी आहेत चहामध्ये.
आणि इथे आहे हा माझा चहा.
त्यांना प्यायचा नव्हता.
तर हा मी तुम्हाला बोलली होती की सोनाराकडे जायचंय मला म्हणून, तर मी सोनाराकडे गेली आणि काहीतरी घेतलंय.
कुणाचा नाही पण चहा चला.
तुम्हाला कानात तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे घेतलेत मी हुजूर.
हे विशाल मामाचा आहे.
मी अंगठीच घेणार होती, पण झालं असं की अंगठी काही म्हटलं नंतर घेईल. हे पण नव्हतं, एक खडा पडला होता आणि एक खडा होता, मग ते खूप दिवसापासून ते तसंच होतं. तर आता हे काही दिसणार नाही तुम्हाला, तर आता ह्या वहिनी दाखवतील तुम्हाला. तर त्यांना सांगितले दाखवायला, दिसतंय का? हे बघा, हे असं घेतलंय.
हे बघा असं आहे.
हा, हे कानातलं तर पहिलेच आहे.
छान वाटायला लागले.
हे एक खडा नव्हता, इकडचा होता, इकडचा पडला होता, त्याच्यामुळे मग मी हे घेतलं. अंगठी म्हटलं नंतर घेईल, मी अंगठी घ्यायलाच गेली होती. आणि बघा हे हम्म, दोन, हे बघा, हे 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 बघा, डिझाईन कशी वाटते सांगा मला.
हा, हे दिसायला.
हीच डिझाईन आवडली म्हणून मी हे घेतले मी. आणि हे पण दिसलं का? ते दोन अजून त्यांना बोलली नाही मी, त्यांना बोलायचे मला अजून, मी त्यांना सांगितलंच नाही की मी हे घेतले म्हणून.
छान. हम्म, आणि छान दिसायले.
आता फोन करते आणि मग सांगते त्यांना.
तर मी अंगठी घ्यायची, मी फुल ठरवलं होतं की मला अंगठी घ्यायची म्हणून, पण म्हटलं अंगठी आता नको, बघूया नंतर. हे नाही आहे, हे त्यात खडा नव्हता, पडला होता कुठंतरी, घ्यायचा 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 ते काय घेतलंच नाही, हे तर होतं म्हणून म्हटलं आता घेते. आणि वहिनीचं पण आमच्या तसंच आहे बघा. मग ह्यांचं बघूनच मी म्हटलं की बाई ह्यांच्या कानात आहे आणि माझ्या कानात खडा होता, म्हणून मग म्हटलं की असंच घेऊया म्हणून. ते बघा हे यांचं असं आहे, दिसला छान आहे ह्यांचं पण. तर चला आता, हा छान आहे ना.
तुमच्या वाव, खरंच छान आहे अहो. हो, आणि जाड आहे एकदम मजबूत.
हम्म.
काय? हा.
तर चला आता मी चहा वगैरे पिऊन घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. या चहा प्यायला. कळंबचा बाजार कसा वाटलाय नक्की सांगा.
किती ती किती मोलाची होती म्हातारी?
कळंब शहरातील सोमवारचा बाजार भारी आहे की ना. तर आता जेवायचं आम्हाला आणि आज जेवणामध्ये स्पेशल काय सांगू, कुंडुळे केलेत बहिणीने, कुंडुळे आहे का पिंका? तर तुम्हाला दाखवू कुंडुळे कसे झालेत ते. दाखव कुंडुळे कुठे आहेत कुंडुळे? अहो ते हे असेल ना गरम.
मला उठल्यावर मग उठविले.
तर हे बघा इकडे खिचडी केली साबुदाण्याची, आईला उपवास आहे सोमवार त्याच्यामुळे. आणि इकडे आम्हाला कुंडुळे केलेले आहेत. आणि इकडं कुरवडा तळल्यात, इकडे कुरवडा तळलेला आहे.
हम्म.
आता झालं साबुदाणा झालं की जेवायचं, कारण जेवायचा टाइम झालेला आहे आमचा. तुम्ही पण जेवायला ठीक आहे.